केलं सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माझं नाव कचरू लक्ष्मण मोरे. सर, आपलं नाव सांगा.
माझं वसंत सीताराम पंडित.
हां, बरं सर, मी तुम्हाला हे आर्थो सक्सेस लाईफचं प्रोडक्ट दिलं, तर हे प्रोडक्ट खाऊन तुम्हाला कसं वाटलं?
गेली 15 दिवसापासून मी हे खातोय.
हां.
एक सकाळी एक टॅबलेट, संध्याकाळी एक टॅबलेट आणि होत आता जवळपास 15 दिवस मी घेतला, अनुभव घेतला आहे.
हं.
तर माझ्या पाठीचं दुखणं जवळपास 25-30% कमी झालेलं आहे आणि पायाच्या ज्या मुंग्या होत्या त्या पण कमी प्रमाण कमी झालेलं आहे.
हं. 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 हं.
हां, तर त्यासाठी मी परत औषध, माझं जे प्रॉडक्ट संपलं होतं ते मी ते घेण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे.
बरं बरं सर, मला एक विचारायचं आहे, आधी याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगताल की लोकांनी घ्यावं की नाही घ्यावं म्हणून?
100% घ्यावा. म्हणून माझ्या स्वतःवर मी पहिला प्रयोग मी स्वतःवर केलेला आहे.
हां. अच्छा.
तर मी स्वतः लोकांना, माझ्या मिसेसला पण सांगेल की हे प्रॉडक्ट खूप चांगलं आहे आणि याचे दुष्परिणाम काहीही नाही आहे.
सर, धन्यवाद.